या भूमीमधून नेहमीच क्रांतीच्या ज्वाला फडकलेल्या आहेत, नेहमीच नवीन प्रयोग झालेले आहेत, जनतेच्या मावळ लोकसभेमध्ये करायला घेतलेला आहे. या ठिकाणी आदरणीय क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पक्ष ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचे उमेदवार श्री शिवाजीराव जाधव साहेब हे मावळ लोकसभेमधून उमेदवार असणार आहेत. प्रमुख तीन चार लोकांपैकी मी एक असून मी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी भारत राष्ट्र समितीतर्फे उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते चंद्रशेखर पाटील साहेब आणि प्रकाश पाटील साहेब या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील अनेक नामवंत संघटना यांनी सुद्धा उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. आता या संघटना किंवा महाराष्ट्रातील हे पक्ष यांनी श्री शिवाजीराव जाधव साहेब यांना पाठिंबा देण्याचा का निर्णय घेतला? आपल्याला शिकलेला उमेदवार मिळावा, शिकलेला लोकप्रतिनिधी मिळावा. दुसरी गोष्ट की आता जे राजकारण चालू आहे, प्रस्थापित पक्ष आणि प्रस्थापित नेते त्यांची हयात इथून तिथे उड्या मारण्यात गेली. ते स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतः कमवलेलं जपण्यासाठी, वाढवण्यासाठी इथून तिथे उड्या मारतात. लोकांच्या प्रश्नांकडून त्यांचं दुर्लक्ष झालेलं हे सर्वांना दिसत आहे. काही उघड बोलतात, काही बोलत नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. श्री शिवाजीराव जाधव साहेब हे अशा नेत्यांपैकी नाहीत आणि ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष बेदाग पक्ष आहे. त्यामुळे त्यांच्या संघटनांतर्गत निवडणुकांचा त्यांना व्यवस्थित माहिती आहे. सर्व पक्ष नेत्यांबरोबर त्यांची उठबस आहे. राजकारण कसं केलं जातं आणि स्वहितासाठी कसं केलं जातं हे त्यांना माहीत असल्यामुळे लोकांच्या हितासाठी आपण यात उतरलं पाहिजे ही त्यांची मानसिकता होती आणि तोच धागा पकडून आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचं मी या ठिकाणी जाधव साहेबांना पाठिंबा देतो असे मी जाहीर करतो. पाठिंबा देण्याबरोबरच खासदार झाल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला हवे त्यांचं इतकं मोठं कर्तृत्व असताना उत्तर भारतीय एक नेत्याचं नाव इथल्या सेतूला दिलं जातं.
ते पंतप्रधान असतील, त्यांना भारतरत्न पुरस्कार असेल, सर्व ठीक, परंतु सागरी सीमेवरती ज्या काही घडामोडी होतात, आमच्या भूमिपुत्र ज्यांनी इतिहासात नाव गाजवलेलं आहे, पराक्रम गाजवलेला आहे, इंग्रज, डच, पोर्तुगीज अशा शत्रूंना बाहेर ठेवलेलं आहे, सागरी सीमांचं रक्षण केलेलं आहे, त्या सरखेल आंग्रेंवरती का बरं इतका राग यांचा? त्या प्रश्नावरती तुम्ही आमचे खासदार म्हणून जोरदार लढाई द्यावी, भूमिपुत्रांना न्याय द्यावा. आम्ही जे जे पक्ष संघटना तुमच्यासोबत आहोत त्या ठिकाणी लढाई ती सोबत राहू हे सांगून आम्ही यांच्या यांना पाठिंबा देत आहोत. कारण याच्या अगोदर असलेले खासदार आणि त्यांचे प्रतिस्पर्धी यांच्याकडून आम्हाला आता काही अपेक्षा राहिली नाही. त्यांची कारकीर्द आम्ही पाहिलेली आहे, त्यामुळे या अपेक्षा आम्ही शिवाजीराव जाधव साहेब यांच्याकडे ठेवून त्यांना पाठिंबा देत आहोत. आपले उमेदवार श्री शिवाजीराव जाधव साहेब पिंपरीमध्ये असतात. त्यानंतर चंद्रशेखर पाटील साहेब शेका पक्षाचे संसदीय समितीचे ते सदस्य आहेत आणि ते कोल्हापूरला राहतात. त्यानंतर रुपालीताई पाटील या मावळा संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर महेश खडे सर हे बी आर एस पक्षाचे रायगड जिल्ह्याचे कॉर्डिनेटर समन्वयक आहेत आणि प्रकाश पाटील साहेबांना आपण ओळखतात, शेका पक्षाचेही मोठे नेते राहिलेले आहेत. धन्यवाद.
मित्रांनो, मी या पत्रकार परिषदेमध्ये तुमचं सगळ्यांचं त्याचा सपोर्ट करण्याचं सपोर्ट करण्याचं आणखीन एक कारण असं आहे की जाधव साहेब वरच्या बाजूला म्हणजे वरच्या तीन मतदारसंघात मावळ, पिंपरी आणि चिंचवडमध्ये मला त्यांचं काम माहिती आहे, त्यांचं तिथलं नेटवर्क माहिती आहे. ही निवडणूक मोघम नाही, ही निवडणूक दुरंगी तर अजिबातच नाही आहे, ही निवडणूक तिरंगीच आहे. आणि वरच्या तीन मतदारसंघांमध्ये आमचे उमेदवार अडीच लाखाच्या आत येत नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आता प्रश्न काय राहतोय, आमची लाल बावटेची या तीन मतदारसंघातली जी मतं आहेत ती एकटी लढून सव्वा दोन लाख आहेत. आणि असं असताना आम्ही ही जिंकण्याचीच लढाई लढतोय आणि ही लढाई जिंकण्याची होऊ शकते जर लाल बावट्याने त्यांना उभं करणं म्हणजे पक्ष चालवणं नाही. आणि माझं या त्यांच्या कार्यपद्धतीसाठी आमच्या नेत्यांचा मी त्यांचा विरोध करतोय आणि या मतदारसंघापुरतं आम्ही एक प्रयोग करतोय. अठ्ठेचाळीस पैकी आम्ही कुठेही महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं गणित बिघडवत नाहीये. आम्ही आमचं अस्तित्व शोधण्याचा आणि ते राखण्याचा प्रयत्न करतोय. ते राखण्याचा एक भाग म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय. माझं शेतकरी कामगार पक्षाच्या आणि लाल बावट्याच्या वर ज्यांचं प्रेम आहे, ज्यांच्या कित्येक पिढ्याची निष्ठा त्यांच्यावर आहे, अशा सर्व मतदारांना माझं आव्हान आहे. महाराष्ट्रामध्ये हा एकच मतदारसंघ आहे की ज्याच्या बॅलेट पेपरवर लाल बावटा आलेला आहे. तुम्ही तुमच्या हक्काचा मतदार, हक्काचा उमेदवार हेच होऊ शकतात आणि त्या हक्काच्या उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करा, साथ द्या आणि परत लाल बावटा एकदा परत जोमानं आपण उभा करण्याचं राजकारण करू आणि त्याचे पुढचे पडसाद तुम्हाला विधानसभेत सुद्धा दिसतील, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, लाल सलाम.
कोण बोलणार आहे?
पैशावर विकले जाणारे नाव. त्यांनी लोकांसाठी आपल्याला न्याय मिळवून द्यायचा, आपल्या स्वतःसाठी करायचं नाही. आणि आजची महागाई किंवा जे काही चाललेलं आहे मोदी साहेबांचं किंवा आपल्या या महाराष्ट्रातल्या राजकारणातलं, आणि त्याच्यासाठी हा उठाव म्हणून आम्ही त्यांच्या मागे राहतो. हे परिस्थिती आहे ते आपण डोळ्यांनी पाहत असताना आपण नुसतं पैशाच्या मागे, तुम्ही सत्तर हजार करोड कमवले पण लोकांना त्याचा फायदा काय? आणि तसं होऊ नये म्हणून आपण प्रामाणिक जो माणूस आहे आणि नवीन असल्यामुळे आम्हाला त्यांच्या पाठीमागे राहायची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही हा सपोर्ट करत आहोत. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आहे.
पाच मिनिट थांबूया.
जाधव साहेब, आपल्याला स्थानिक शेका पक्षाचा पाठिंबा कसा आहे? स्थानिक नेत्यांवर आपले कुठे काही असतील किंवा इतर नेते असतील, त्यांच्यावर आपली भूमिका आहे का?
साहेब, एकंदरीत तुमचा परिचय, याची सुरुवात कशी झाली, संकल्पना काय, इतर पक्षांची तुमची भूमिका काय आणि आपण ही प्रक्रिया सुरू करण्याच्या अगोदर काय ध्येय धोरण उद्दिष्ट दिले, असं एकंदरीत पूर्ण परिचय.
थोडक्यात मी आधी माझा परिचय देतो. माझं नाव शिवाजी किसन जाधव आहे. मी प्रॉपर मावळ तालुक्यामधला पाचाणे गावचा आहे. सध्या मी पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. जवळपास पंचवीस वर्ष मी भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये सर्व्हिस केलेली आहे ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये, आणि ही करत असताना मी ट्रेड युनियन ऍक्टिव्हिटी सुद्धा केलेली आहे आणि ती राष्ट्रीय पातळीवर केलेली आहे. त्यामध्ये जवळपास दहा वर्ष मी सुद्धा लाल बावट्याचं काम केलंय आणि जवळपास तेरा वर्ष मी इंटक संघटनेमार्फत राष्ट्रीय पातळीवर काम केलेलं आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर भारत सरकारचं जी संयुक्त सल्लागार समिती असते ऑर्डनन्स फॅक्टरीच्या बाबतीत, त्याच्यामध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तर दोन हजार तेरा पर्यंत होतो, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय पातळीवर संरक्षण कर्मचारी जे आहेत त्यांच्या प्रश्नांच्या बाबत चर्चा होती, क्वालिटीच्या बाबतीत चर्चा होती, असे बरेच महत्वाचे प्रश्न त्या लेवलवर सोडवले जातात. मुळामध्ये ट्रेड युनियन ऍक्टिव्हिटी म्हटलं की आंदोलनं आली आणि आंदोलनाच्या मार्फतच जे कष्टकरी आहेत त्यांचं काहीतरी भलं करण्याचा प्रयत्न वारंवार आम्ही वारंवार आम्ही केलेला आहे. मग ते अनेकदा संसदेवर मोर्चे असतील, जिल्हाधिकारी ऑफिसवर मोर्चे असतील किंवा स्थानिक युनिट्सवर कधी मोर्चे, धरणे असतील, हे असं अनेकदा केले. मागच्या पंचवीस वर्षातला हा एक प्रवास माझा राहिलेला आहे. आणि कष्टकऱ्यांच्या अडचणींची आणि त्यांना होणाऱ्या त्रासाची मला चांगली जाण आहे. आणि त्यातून बऱ्याचदा मी मार्गही म्हणजे अशा पद्धतीने काढलेले की आज बरेचसे माझे खूप चांगले फॉलोअर्स आहेत ऑर्डिनन्समध्ये किंवा डिफेन्समध्ये ओव्हरऑल भारतात. आता सध्या ज्यावेळेस बी आर एसच्या मार्फत सुद्धा आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न केला, चंद्रशेखर पाटील साहेबांची भेट आमची अधूनमधून व्हायची आणि आमची नेहमी चर्चा व्हायची की बाबा काय या देशामध्ये सध्या काय चाललंय, काय करायला पाहिजे. आणि मग कुठंतरी एकंदरीत असं देशातलं जे वातावरण पाहिलं तर मग चिंताग्रस्त वातावरण वाटतंय. आणि मग ह्याच्यामधून काय मार्ग काढता येईल, आपल्याला काय करता येईल, तर त्या दृष्टीने ज्यावेळेस विचार झाला तर मी पाटील साहेबांशी, मोहिते साहेबांशी चर्चा करताना त्यांना सांगितलं की माझ्या वैयक्तिक जे काही कौटुंबिक जबाबदारी आहेत त्यातून मी बाहेर पडलेलो आहे. तर मला असं वाटतंय की मी माझं पुढचं आयुष्य देशासाठी, समाजासाठी, माझ्या बरोबरचे जे काही हितसंबंध आहेत लोकांचे त्यांच्यासाठी देऊ शकतो. आणि मग हे एक ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकची कल्पना पुढे आली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्यापूर्वी स्थापन केलेला पक्ष आहे आणि त्यांची ध्येय धोरणं फार मोठी होती, परंतु दुर्दैवाने काही काळातच त्यांचं नंतर ते तुम्हाला माहिती आहे की सापडलेच नाहीत, गायब झाले. आणि त्यामुळे त्यांची ती ध्येय धोरणं पुढे राबवायची राहिलीत. कदाचित मला असं वाटतं की ती ध्येय धोरणं राबवायची जबाबदारी आमच्यावर आली आहे का? कारण का की आज जर पाहिलं तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं वाटतं, पण खऱ्या अर्थाने कोण स्वातंत्र्य हा प्रत्येकाने विचार करण्याचा विषय आहे. आज आपण अत्यंत कठीण परिस्थितीतून जातोय याची बऱ्याचशा लोकांना कल्पना सुद्धा कदाचित नसेल किंवा असली तरी लोक बोलायची हिंमत करत नाहीयेत. म्हणजे आज खरंच स्वातंत्र्य नाही. मला मी तुम्हाला सुद्धा विचारतो की खरंच पत्रकारांना तरी स्वातंत्र्य आहे का? सुरुवात तुमच्यापासून करूयात. प्रत्येकाला एक भीती आहे, भीतीच्या वातावरणामध्ये प्रत्येक जण जगतोय. मी दहा वर्षे उद्योगधंदाही केला, मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली दोन हजार तेराला, त्यानंतर उद्योगधंद्यामध्ये पाहिलं असंख्य अडचणी आहेत. म्हणजे आमच्याकडं एक गमतीने असं म्हटलं जातं की तुमचं यान जोपर्यंत गुरुत्वाकर्षणाच्या लिमिटच्या बाहेर जात नाही ना तोपर्यंत तुम्हाला खूप त्रास आहे. तसं उद्योगधंद्यामध्ये हजार पाचशे करोडच्या पुढे जात नाही तोपर्यंत इथं स्थानिक लेवलला अगदी गुंडा असतील, पोलीस असतील, राजकारणी असेल, सगळ्यांचा एवढा भयानक त्रास आहे की मग आपल्याकडं मला कधी कधी प्रश्न पडतो की अगदी इन्कम टॅक्स सारखी संस्था सुद्धा का काम करते, खरंच गरज आहे का या देशामध्ये?
त्याला काय पर्याय नाहीये का? कारण एक उद्योजक आहे ना, स्वतः उद्योगाच्या याच्यावर लक्ष केंद्रित करायचं का त्या कंप्लायन्सेस जे आहेत, मग ते इन्कम टॅक्सचे असतील, जीएसटीचे असतील, आरओसीचे असतील, कंप्लायन्सच्या मागे पळायचं, हा मोठा प्रश्न असतो. आणि प्रत्येक जण भीतीमध्ये वावरतोय. आज कुणालाही स्वातंत्र्य नाहीये. आज बेरोजगारीचा आकडा पाहिला तर त्र्याऐंशी टक्के तरुण आपले बेरोजगार आहेत आजच्या डेटला देशामध्ये. शेतकरी त्याची परिस्थिती म्हणजे आज सांगायच्या पलीकडे आहे. ॲव्हरेजली आपल्या दहा आत्महत्या रोज आत्महत्या रोज होत आहे. शेतकरी सुखी नाही, तरुण सुखी नाहीये, लहान मुलांचं आयुष्य सुद्धा सुखी नाही. तुम्हाला माहिती आहे, पोलो आपल्याकडं भेसळ ही एवढ्या लेवलला गेलेली आहे की आज तुमच्या माझ्या आरोग्याच्या मागचा सगळ्यात मोठं कारण जे आहे, म्हणजे मी आज ज्यावेळेस शहरांमध्ये फिरतो तर प्रत्येक चौकामध्ये हॉटेल असो नसो, किराणा स्टोअर असो नसो, पण चार चार पाच पाच मेडिकल आहेत. त्या मेडिकलची का गरज पडते? एवढ्या जोरात मेडिकलचा धंदा का चालतोय? आरोग्याचा प्रश्न फार कठीण आहे. आज दुधासारखा पदार्थ सुद्धा आपल्याला प्युअर मिळत नाही, त्याच्यामध्ये इतकी भयानक प्रकारे भेसळ होते. आणि मॅक्झिमम दुधाचे उद्योजक कोण आहेत? सगळे राज्यकर्ते लोक आहेत, आमदार खासदार लोक आहेत, त्यांचे कारखाने आहेत, त्याच्यातून भेसळ होते आणि आज लहान मुलांपासून त्याचा त्रास आहे. तर मग असे अनेक प्रश्न आहेत या देशामध्ये. शेतकऱ्यांचे असतील, कामगार. आज आमचं, मी डिफेन्समध्ये काम करत होतो, ऑर्डनन्स फॅक्टरीचं प्रायव्हेटेशन जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेलं जमा जमा आहे. उद्या दोन हजार चोवीसची आता ही लोकसभा संपली तर कदाचित विधानसभेच्या आधी हे प्रायव्हेट करून टाकतील. संरक्षण क्षेत्रामध्ये प्रायव्हेटेशन करणं हे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने किती घातक याची मला कल्पना आहे, कारण मी पंचवीस वर्ष त्याच्या हायर बॉडीवर काम केलंय. आणि ओव्हरऑल म्हणजे कुठलंच क्षेत्र असं नाही उरलेलं म्हणजे की जिथं भीती नाहीये, जिथं लोकशाही आहे असं वाटतंय असं कुठलं क्षेत्र नाही उरलेलं. लहान मुलांपासून तरुण माणसापासून वयस्कर माणसापर्यंत पेन्शनरची आज भीती आहे मनामध्ये की पेन्शन हे सरकार चालू ठेवेल का नाही. एनपीएस नावाने नवीन पेन्शन योजना आणली, त्याच्यामध्ये अक्षरशः जे लोक अचानक मृत्यू पावतायत त्यांच्या फॅमिलीला दोन आणि अडीच हजार रुपये पेन्शन मिळते. काय होणार त्याच्यामध्ये? म्हणजे कामगार सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, लहान मुलं सुरक्षित नाही, औषधोपचाराची परिस्थिती आपल्याकडे फार बिकट आहे. आज वीस रुपयाच्या गोळीसाठी एखादा गरीब मरतोय आणि तोच वेळेस एखादा श्रीमंत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिल्यासारखं हॉस्पिटलमध्ये राहतोय. एवढा जबरदस्त भेदभाव आहे. शिक्षणामध्ये सेम, एखादा गरीबाचा मुलगा नगरपालिकेत शिकतोय, एखाद्या श्रीमंताचा मुलगा एकदम पंचतारी पंचतारांकित शाळेमध्ये शिकतोय. म्हणजे शिक्षणाची सुद्धा समान संधी नाहीये. आज जर आरक्षणाची मागणी काही समाज करतायत तर का करतायत? मुळात जर त्यांच्या मुलांना व्यवस्थित समान शिक्षण मिळालं, जर इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मुलांना समान संधी मिळाली तर कदाचित त्यांच्याबरोबर न्याय होईल.
पण आज न्याय नाही होते म्हणजे अन्यायच होतोय. तर सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे आज पूर्वी आम्ही मित्र मित्र विचार करायचो की अरे स्वातंत्र्यापूर्वी महात्मा गांधी झाले, नेताजी सुभाषचंद्र झाले किंवा छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, त्यांच्या वेळेस परिस्थिती होती म्हणून झाले. पण आजची परिस्थिती त्याच्यापेक्षा भयानक आहे आणि याच्यामध्ये काम करण्याची खूप मोठी संधी आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी या ठिकाणी आवाहन करेल की सुभाषचंद्र बोस बोसचं एक मोठं वाक्य होतं, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस आझाद हिंद सेना सुरू केली ते म्हटले होते की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी देशातील सर्व तरुणांना आवाहन करतो, जे कुठल्याही पक्षाचे असो, की तुम मुझे साथ दो, आपण सगळे मिळून या देशाला स्वातंत्र्य करू, स्वराज्य मिळवून देऊ. एवढं बोलून मी थांबतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आपल्याकडे वेळेचं बंधन आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर त्यावेळेस मी निश्चितपणे बोलेन.
प्रश्न, स्थानिक शेकाप कन्नड आणि उरणमध्ये शेकापचं प्राबल्य जास्त आहे. स्थानिक शेकाप नेत्याशी तुमची बोलणी झाली आहेत का? त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
सर, आता इथं चंद्रशेखर पाटील साहेब उपस्थित आहेत, पाटील साहेब उपस्थित आहेत आणि यांच्या यांच्या बाकीच्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा झालेल्या आहेत आणि यांच्याबरोबर माझा सतत संबंध असतो, सतत चर्चा होत असते. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की स्थानिक जे काही शेकापचे कार्यकर्ते आहेत ते निश्चितपणे अजून ना म्हणजे तुम्ही सुद्धा आणि मी सुद्धा आपण पहिल्यांदा भेटतोय. जोपर्यंत लोकांना आपल्या मनातल्या कार्याची कल्पना येत नाही, जोपर्यंत आपण काय करणार आहोत, कशासाठी इलेक्शनमध्ये आलेले आहोत. माझ्यासाठी हे इलेक्शन म्हणजे केवळ निवडणूक नाही, हे एक आंदोलन आहे. याच्यामध्ये हार जीत काही हो, पण हे आंदोलन आता सुरू झाले, आता हे थांबणार नाहीये. आणि हे आंदोलन कष्टकरी, वंचित, बहुजन समाज जो आहे या सगळ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही हे निश्चित आहे. त्यामुळे सगळे लोक मला शंभर टक्के सपोर्ट करतील याची मला खात्री आहे.
अ, तुम्ही ज्यावेळेस सांगितलं की अटल सेतूचं नाव आणि ज्या जमिनी गेल्या त्याचं जमीन मोबदला, या दोन प्रश्नांवर तुम्ही पाठिंबा दिला, तर साहेबांनी यापूर्वी अटल सेतूसाठी काय योगदान दिलं आणि जमीन मोबदल्यासाठी काय अ, पाठपुरावा केला ते त्यांनी सांगितलं.
निश्चितपणे मी काय याच्या आधी राजकारणामध्ये नव्हतो, माझं ट्रेड युनियन ऍक्टिव्हिटीमध्ये काम होतं. आता मी पहिल्यांदा कुठल्या तरी पक्षातून किंवा इलेक्शनच्या माध्यमातून पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी सुरू करतोय. तर चला, मी तुम्ही म्हणू शकता की मी एका नव्या दमाचा नेता आहे. आता बघूयात आपण सरांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर आम्ही चर्चा करूनच याच्यामध्ये याचा निर्णय घेतलेला आहे इलेक्शनमध्ये. तर निश्चितपणे इथले लोक हे सरांची मत आहे असं नाही, तर इथल्या स्थानिक लोकांच्या भावना आहेत आणि त्या भावनांचा आदर केला पाहिजे, हे तर राजकीय नेत्यांचं काम आहे.
बरोबर.
साहेब, एकंदरीत ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या राजकीय पक्षातून आपली घडामोडीची सुरुवात कधी झाली, कधी आपण ठरवलं आणि वचननामा, मॅनिफेस्टो सारखे काय उद्दिष्ट आहेत आणि आपल्या पटलावर ते आहेत का?
आमचं हे एक आठवड्यापूर्वीच आमचा सगळा हा निर्णय झालेला आहे. त्याच्या आधीपर्यंत आमचा वेगळ्या पद्धतीने चर्चा चालू होती, परंतु ज्यावेळेस अनेक लोक एकत्र येतात आणि भेटतात आणि त्यातून कुठंतरी एक निर्णय घ्यायचा असतो. आता आज माझ्याबरोबर इथं उपस्थित तीन पक्ष आहेत, अजूनही काही पक्ष आहेत जे ज्यांचा पाठिंबा जाहीरपणे डिक्लेअर होईल नंतर, परंतु तीन लोकांचं तिकीट तर आपण घेऊ शकत नाही, तीन लोकांचा एबी फॉर्म घेऊ शकत नाही. तर मग ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचा आम्ही जस्ट म्हणजे काही दिवसांपूर्वीच निर्णय घेतलाय आणि सुभाषचंद्र बोस सारखी एक प्रतिमा त्याच्या मागे आहे भक्कमपणे उभी, हे एक मला खूप महत्वाचं वाटलं. दुसरी गोष्ट, काल परवा जो इलेक्ट्रो बॉन्डचा प्रकार झाला तो जर पाहिला तर त्याच्यामध्ये जवळजवळ बऱ्यापैकी सगळे पक्ष इन्व्हॉल्व आहेत, पण जे पक्ष इन्व्हॉल्व आहेत असे तीन चार पक्ष आहेत, त्यातला हा एक पक्ष आहे, याचं नाव कुठं त्या इलेक्ट्रो बॉन्डमध्ये नाही. आणि खरं म्हणजे हा विषय आता निघालाय म्हणून बोलतो की इलेक्ट्रो बॉन्ड सारखा मोठा भ्रष्टाचार खरं तर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हायलाइट व्हायला पाहिजे होतं तेवढं झालेलं नाही. कदाचित सर्वसामान्य जनतेला इलेक्ट्रो बॉन्ड म्हणजे काही कळालं नाही, ते तुमच्या मार्फत कळावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब, कामगार क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर आज देशाच्या लोकशाहीमध्ये आपण नेतृत्व म्हणून परत सहभाग घेतात. या निवडणुकीनंतरही हा संघर्ष असा चालू राहील का? हा निवडणुकीपुरताच आहे?
हा, मी तेच म्हटलं सर की माझ्यासाठी ही निवडणूक निवडणूक नाहीये, ही निवडणूक हे एक आंदोलनाची सुरुवात आहे. आणि उद्या उद्या कदाचित मी निवडूनही आलो तरी मला वाटतं की मला खात्री आहे की या देशातली सध्याची जी परिस्थिती आहे तर मला संसदेमध्ये जास्त कमी आणि रस्त्यावर जास्त राहावं लागणार आहे, कारण ही आंदोलन रस्त्यावर उतरल्याशिवाय पूर्ण होणार नाहीयेत. खऱ्या अर्थानं कष्टकरी जनतेला न्याय मिळवून द्यायचा असेल तर रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि मला वाटतं माझ्याबरोबर तुम्हाला उतरावं लागणार आहे, तेव्हाच होईल.
साहेब, पुढची रणनीती कशी असेल, सभा कशी असतील, स्टार प्रचारक कसे असतील, मुद्दे कसे असतील, काय?
आमचा भर फार मोठ्या सभांवर नाहीये, आम्ही कोपरा सभांवर विश्वास ठेवतो, कारण कामगार क्षेत्रामध्ये आमच्याकडे कोपरा सभांची आम्हाला सवय असते. म्हणजे आमच्याकडे सुद्धा अगदी वेलफेअर कमिटी वगैरे दर दोन वर्षांनी इलेक्शन व्हायचे आणि दर दोन वर्षांनी आम्हाला तीस तीस चाळीस चाळीस सभा घ्याव्या लागायच्या आणि त्या सभांचा आम्हाला खूप चांगला अनुभव आहे. तर आमचा छोट्या सभांवर भार भर राहील. मग सोशल मीडिया मीडिया या माध्यमातून प्रचार होईलच आणि आमचे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यावर आमचा जास्त विश्वास आहे. कार्यकर्ते one to one house to house जाऊन प्रचार करतील, पत्रकं निघतील, मॅनिफेस्टो निघेल, या सगळ्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवली जाईल.
निवडणूक अर्ज कधी दाखल करणार?
चोवीस तारखेला उद्याच.
उद्याच.
आव्हान करा आणि आभार आव्हान करा एकंदरीत सगळ्या लोकांवर आणि आभार.
अच्छा, मला मी म्हटलं कुणाचं विचारायचं राहिलं असेल.
तर निशाणी काय असतात?
निशाणी पक्षाची आहे, पक्षाचं चिन्ह आहे सिंह, लायन, आणि हे निवडणूक आयोगाकडनं मान्यता प्राप्त चिन्ह आहे, त्यामुळे वेगळं चिन्ह काही हे नाही, पक्षाचं चिन्ह असेल.
महाराष्ट्रात किती ठिकाणी उमेदवार उभे आहेत ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक?
नाही, आता तरी सध्या आपण एकच आहोत, इथून इथूनच सुरुवात आहे. या ठिकाणी उपस्थित बी आर एसचे नेते, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते, उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांनो, आजच्या या पत्रकार परिषदेला आपण सर्वांनी जे सहकार्य केलंय त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. या निवडणुकीच्या माध्यमातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांना पुन्हा एकदा स्मरण करून या ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचा सिंह गर्जना या इलेक्शनच्या निमित्ताने होतीये. ही सिंह गर्जना आपण देशाच्या कानाकोपऱ्यात, विशेषतः मावळ मतदारसंघाच्या घराघरापर्यंत तुम्ही तुमच्या माध्यमातून पोहोचवाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला उठायचं,
हो, अजून काय नाही घेतलं तर तुमचं बाईट वगैरे घेतलं, बाईट घ्यायचं.
बाईट घ्या, बाईट.
हे गळ्यात घाला.
सेंटरला.